दरवर्षीप्रमाणे सोलापुरात होणारा सिद्धेश्वर महाराजांचा सोहळा दिमाखात पार पडत असून महाराष्ट्रासह कर्नाटक आणि आंध्र प्रदेशातून लाखो भाविक दर्शनासाठी येतात. दिव्य, ऐतिहासिक आणि आध्यात्मिक असा हा सोहळा प्रत्यक्ष अनुभवण्यासाठी अजितदादा पवार आणि अण्णा बनसोडे यांनी यावे अशी भावना वैभव गंगणे यांनी व्यक्त केली. या निमंत्रण कार्यक्रमाला शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, महिला आघाडी अध्यक्ष संगीता जोगधनकर, युवक नेते तुषार जक्का तसेच विविध विभागांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी यात्रेच्या आयोजनात पूर्ण सहकार्य करण्याचा संकल्प व्यक्त केला. सोलापूरचा आध्यात्मिक वारसा जपणारी सिद्धेश्वर महाराज यात्रा राज्यातील भाविकांसाठी मोठे आकर्षण केंद्र आहे. या भव्य सोहळ्याचा आनंद यंदाही भाविकांनी अनुभवाल अशी अपेक्षा व्यक्त करत राष्ट्रवादीच्या नेतृत्वाने मान्यवरांना दिलेल्या निमंत्रणामुळे यात्रेची उत्सुकता अधिक वाढली आहे.